नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र विनोद पाटील, संचालक ओम साईराम कृषी सेवा केंद्र अभोणा, बोरगाव, पिंपळा आणि विसापूर. तर मित्रांनो, आज परत एकदा स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलो आहे. आपण आज आलो आहे गोळाखालला. गोळाखालच्या योगेश बैरम यांच्या प्लॉटवर आलो आहे. प्लॉट गौरी मिरचीचा आहे, त्रेचाळीस दिवसाचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लॉटला आतापर्यंत काय काय केलं आणि काय मॅनेजमेंट केलं हे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. तर मित्रांनो, या प्लॉटला आपण बेसळ डोसमध्ये नऊ चोवीस चोवीस, बेन्सल, निंबोळी पेंट, मायकोरायझा आणि एक कीटकनाशक असं असं दिलेलं होतं बेसळ डोससाठी. बेसळ डोस टाकून साडेचार फुटाची सरी पाडली होती. साडेचार बाय सव्वावर झिगझॅग पद्धतीने मिरची आपण लावली. झिगझॅग पद्धतीने मिरची लावली. मिरची लावल्यानंतर आपण मिरची लागवड केली. लागवड केल्यानंतर फुल पाणी दिलं. लागवड करायच्या आधी फुल पाणी दिलं. फुल पाणी दिल्यानंतर मिरची लावली. मिरची लावल्यानंतर तिला आपण किती दिवस पाणी दिलं नाही?
एकवीस दिवस.
एकवीस दिवस थेंबभर पाणी दिलं नाही, एक थेंबसुद्धा पाणी दिलं नाही. आता शेतकऱ्याच्या तोंडून शेतकऱ्याने सांगितलं की एकवीस दिवस पाणी दिलं नाही. त्यांनी त्यांच्या प्लॉटला तर एकवीसच दिवस प्लॉटला पाणी दिलं नाही, कारण जमीन तशी होती. बाकीच्या प्लॉटांना मी तीस तीस बत्तीस बत्तीस दिवस पाणी पाणी देऊ देत नाही. तर मित्रांनो, पहिली ड्रेंचिंग आपण दिली होती त्यांना एकोणावीसशे एकोणावीस ह्युमिक, एकोणावीसशे एकोणावीस आणि ह्युमिकची ड्रिचिंग दिली होती. आणि नंतर त्यांना आपण व्याम आणि ट्रायकोडर्माची ड्रिचिंग दिली, दुसरी ड्रिचिंग. तिसरी ड्रिचिंग आपण त्यांना बारा एकसष्ट दिली, बारा एकसष्ट मॅग्नेशियम सल्फेट एकत्र दिली. आणि चौथ्या ड्रिचिंगपासून आपण तेरा चाळीस तेरा वगैरे चालू केले. आणि चौथी पाचवी ड्रिचिंग आपण डायरेक्ट पाण्यातून औषध दिलं, ड्रिपनं दिलं.
ड्रिप हां, ड्रिप.
पाचवी पाचवी जे ॲप्लिकेशन आहे ते डायरेक्ट आपण ड्रिपनं दिले. ड्रिप इरिगेशन त्यांना चालू केलं आहे आपण. आणि स्प्रेमध्ये म्हणायला जाल तर तो स्प्रेमध्ये खूप काही वेगळं केलं असं काही नाही. मित्रांनो, ह्या मिरचीला पहिला स्प्रे आपण ॲक्ट्राचा दिला होता, दुसरा स्प्रे लान्सर गोल्डचा दिला होता आणि तिसरा स्प्रे ग्रासियाचा दिला होता. आत्ता ह्या मिरचीला आपण भुरीसाठी उपाययोजना करणार आहे. इथून पुढं भुरी, थ्रिप्स याच्यासाठी उपाययोजना करणार आहे. मिरचीला तुम्ही म्हणाल वेगळं काय दिलं नाही, मग मिरचीमध्ये खासियत काय? मिरचीमध्ये खासियत एकच आहे, मिरचीची पत्ती तुम्ही बघू शकता, बारीक मिरची आहे, गौरी आहे, गौरीची पत्ती आणि बऱ्याचशा बारीक मिरच्यांची पत्ती मोठी होत नाही, पण याचं पान मोठं राहतं. माझी खासियतच ती आहे. मी जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट देतो ते मी डे वाईज कॅल्क्युलेट करून देतो. Day wise calculate, variety wise आणि डे वाईज कॅल्क्युलेट करून आणि मग मी ॲप्लिकेशन देतो. त्या पद्धतीने किती ग्रॅम गेलं पाहिजे, किती मात्रा गेली पाहिजे, अशा पद्धतीने मी मॅनेज करतो आणि मग देतो. त्याच्यामुळे प्लॉट. आणि मित्रांनो, बरीचशी मंडळी म्हणते की मी पण हेच केलं आहे आणि अशाच पद्धतीने गेलो आहे, पण सर्वच गोष्टी प्रत्येकाला कॉपी करता येणार नाहीत. काही गोष्टी असतात जे सर्वच गोष्टी माणूस सांगत नाही, काही काही गोष्टी ठेवून राखतं माणसाकरता. तर सर्वच गोष्टी मला कोणाला म्हणायचं तुमच्या लक्षात आलं असेल, सर्वच गोष्टी कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही स्वतः प्लॉटमध्ये येऊन तुमचे प्लॉट बघा, प्लॉटांमध्ये काय काय बदल आहे, काय बदल होत आहे, काय ब स्वतः बदल करताय प्लॉट, ते पण चेक करा, मग त्या पद्धतीने मॅनेजमेंट करा. मी जे डोस देतो त्या डोसमध्ये काही दिवस काही पिरियड असा असतो की मी प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकरी माझ्याकडे जो मिरचीचा प्लॉटची स्टेटमेंट लावतो त्याला काही नियम आहेत, ते नियम मी प्रत्येकाला बांधून देतो, ते नियम पाळता पण लोक. आणि राहिला विषय, प्रत्येक वेळेस येताना प्रत्येक शेतकरी हा फोटो काढल्याशिवाय येतच नाही, फोटो काढून येतो आणि आणि त्या पद्धतीने आपण त्याला मॅनेजमेंट सांगतो. आणि प्रत्येक डोस जो आहे तो तुमच्या तुमच्यापेक्षा आमच्याकडे जास्त परफेक्ट लिहिलेलं असतं. किंवा आम्ही कम्प्युटरला बिल मारताना सर्व मॅनेजमेंट करून अशी ठेवली की तुम्ही मागचा डोस तुम्ही सांगायचं कामच नाही, आमच्याकडे सर्व डाटा असतोच तुमचा. पूर्ण डाटा तुमचा लागवडीपासून, लागवडीच्या तारखेपासून तर हार्वेस्ट करेपर्यंत, प्लॉट काढण्यापर्यंत टोटल डा डाटा आमच्याकडे सेव्ह असतो आणि त्या डाटाप्रमाणे आम्ही मॅनेजमेंट करतो. प्रत्येकाची जमीन वेगळी वेगळी असते, प्रत्येकाचं वातावरण वेगळं वेगळं असतं, त्या पद्धतीने मॅनेजमेंट करावं लागते. माझे आत्तापर्यंतचे जेवढेही प्लॉट आहेत, जे नऊशे तेरा प्लॉट आहेत सर्व, कालपर्यंत नऊशे तेरा प्लॉट झालेत मिरचीचे, तर त्या नऊशे तेरा प्लॉटचा पूर्ण डाटा माझ्याकडे आहे. आणि राहिला विषय त्या नऊशे तेरा प्लॉटमध्ये मी बरेचसे प्लॉट, एरिया, वातावरण सर्व शंभर टक्के माहिती आहे आणि त्या पद्धतीने व्हरायट्या सजेस्ट केल्या आहे. पहिले व्हरायटीपासून विचारणा केली जाते, मग तिथून पुढं बाकीचा कार्यक्रम चालू केला जातो. तर मिरचीमध्ये तुम्हाला काही अडचण असेल, माझा नंबर आहेच, पण मग मिरचीचं सर्वात महत्त्वाचं बेसल डोस, पाण्याचं नियोजन आणि N P K up down, कुठं एन एन उचलायचा, कुठं पी दाबायचा, कुठं के उच दाबायचा, या पद्धतीने मॅनेजमेंट करावं लागते. खूप अवघड आहे असं काही नाही, पण मग थोडंसं दमनावर दमनवारा पीक आहे आणि दमल्याशिवाय पण बाकीच्या गोष्टी काही बघायला भेटते नाही. आता ही काही जे बघताय तर ही माझी अक्कल जेवढी लावली त्याच्यापेक्षा शेतकऱ्याने जे कष्ट घेतले ते महत्त्वाचे. माझं काम ते आहे, पण शेतकऱ्यांनी कष्ट घ्यायची मनाची तयारी ठेवली आणि त्या पद्धतीने आजपर्यंत त्यांना ही फळं भेट पाहायला भेटलं. इथून पुढं आपण सर्व गोष्टी मॅनेज करणार आहे. देवाच्या कृपाने, तुमच्या आशीर्वादाने, देवाची साथ पण मला चांगली आहे. मी आजपर्यंत जोही स्प्रे टाकला किंवा जे ॲप्लिकेशन दिलं ते फेल गेले नाही, जे दिलं ते परफेक्ट लागू झालं. याचं कारणच असं आहे अभ्यास आणि ती कृपा पण लागते. ती कृपा देवाची माझ्यावर आहे, शेतकरी बांधवाचं प्रेम आहे. आपण योगेश भाऊ त्यांना विचारू, त्यांना मिरचीबद्दल काय वाटलं, मिरचीबद्दल खुश आहेत का ते. दोन मिनिट.
तुमची ओळख सांगा. नाही काय चिटकणार.
चिटकणार नाही. माझं नाव योगेश बैरम, गोळाखाल. पहिल्यांदाच म्हणजे पाटील साहेबांकडे मी ट्रीटमेंट घेतली. म्हणजे मागच्या वर्षी घेतली होती, पण पाहिजे तशी नव्हती. पण यावर्षी चालू वर्षापासून म्हणजे सुरुवातीपासून घेतली.
बरोबर
आणि मागच्या वर्षी मी ऑर्गॅनिक केलं. ऑर्गॅनिक केल्यानंतर मला पाहिजे तसं काही रिझल्ट मिळाला नाही.
बरोबर
पण मग आता रासायनिक असं या ऑर्गॅनिक असं, पण पाटील साहेबांनी आजपर्यंत त्रेचाळीस दिवसात मिरचीला आजपर्यंत पत्ती एकदम व्यवस्थित, आजपर्यंत काही रोगराई नाही, थ्रिप्स हे वगैरे काहीच नाही. म्हणजे पाहिजे तसं म्हणजे बुवा हे स्प्रे घ्या, ते स्प्रे घ्या, आजपर्यंत काही सांगितलं नाही.
बरोबर.
मिरचीला फक्त तीन स्प्रे झाले, त्याच्या व्यतिरिक्त काहीच झालेलं नाही आजपर्यंत. व खूप चाळीस दिवसात चार किंवा पाच किंवा सहा स्प्रे असं काहीच झालेलं नाही. हे फक्त मिरचीला तीन स्प्रे दिले आहेत, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
आणि जे मागच्या वर्षी आपण जी ट्रीटमेंट घेतली होती, कोणाच्या असं मी नाव नाही घेत किंवा बोलत पण नाही, पण मग मागच्या वर्षाचा खर्च आणि ह्या वर्षाचा खर्चामध्ये किती फरक वाटतो तुम्हाला?
पन्नास टक्के खर्च. हां, हा कमी आहे ना आपलं.
पन्नास टक्के खर्च कमी आहे आपला. आणि पन्नास प्लॉट किती टक्के पुढे दिसतो त्याच्यापेक्षा?
हा, मग त्याच्यात फरक पडला ना, त्याच्यामुळं तर आपण हे केलं.
बरं, प्लॉट मित्रांनो कमी खर्चात खूप खर्च झाला असं बी काही नाही, पण तुम्ही समाधानी आहात मागच्या वर्षापेक्षा?
समाधानी आहेत, समाधान. हो हो, बिनधास्त.
समाधानी
आता याच्या साडेचार हजार झाडामध्येच मी समाधानी आहे. मागच्या वर्षी नऊ हजार झाडं होतं, त्यापेक्षा <laughs> म्हणजे समाधान नव्हतं.
तरी समाधानी
चालू वर्षी थोड्या मिरचीत का हो ना समाधानी आहे आपण, काही विषय नाही.
समाधान. मित्रांनो भाव काय भेटतो त्याच्यापेक्षा प्लॉट कसा आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हा प्लॉट माझ्याही मनाला लागला आणि प्लॉटमध्ये आल्यानंतर थोडंसं मन लागतं, थोडं बसतं माणूस. आणि माझे आर्लीच्या प्लॉटांमध्ये हा दुसरा तिसरा प्लॉट आहे. आज परत जे आर्लीचे प्लॉट आहे माझे आधी लावलेले, त्या प्लॉटांमध्ये आपण जाणारच आहोत, त्याचे पण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मित्रांनो भाजीपाला पिकामध्ये खूप खर्च करता करायची गरज नाही, कुठली टेक्नॉलॉजी वापरायची गरज नाही, नाही तर मिरचीमध्ये भरमसाठ टेक्नॉलॉजी आल्या आणि खूप खर्च करायला होता. एवढा खर्च करून उपयोग नाही. जर तुम्ही perfect N P K plus रासायनिक प्लस ऑर्गॅनिक असं दोन्हींचं कॉम्बिनेशन जेव्हा बसवता ना, तर तिथं मजा येते. पण ते बसवण्याची बी अक्कल लावते आणि लागते, आणि शेतकऱ्याने ती कॅपॅसिटी पाहिजे, ती ॲक्सेप्ट केलं पाहिजे. शेतकऱ्यांनी ॲक्सेप्ट केलं आपण सर्व गोष्टी करू शकतो, ते पण स्वस्तात मस्त. धन्यवाद.